नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शुक्रवार 30 मे 2025. तर मित्रांनो, तुम्हाला मी आज घोडेगाव बैल बाजार दाखवण्यासाठी आलो आहे. बाजार लहान आहे मित्रांनो, बैलांचा बाजार, गाईंचा, म्हशींचा बाजार मोठा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण बैलांच्या किमती या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. काय किंमत आहे भाईची?
85.
सांगायला 85,000 रुपये. बाजारात कोणी मागितले गेला कितीपर्यंत?
65.
किती?
65.
65पर्यंत. दाताला कसे दोघे?
4 जाते दोघे, 4 जाते.
दाताला चार दाते, चार चार दाते. काय गॅरंटी बैलांची दोघांची?
गाडीला अवताला.
गाडीला अवताल चालू आहे, म्हणजे कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी दाताला चार चार जाते, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत. गावाचं नाव काय आपल्याला?
देवगड.
देवगडचे आपण. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9527096310.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. शेतकऱ्याची जोडी चार चार दाते, संपूर्ण कामाला चालू असणार आहे. पाहू शकता आपण जोडीची क्वालिटी वगैरे संपूर्ण नागर वखरला संपूर्ण चालू आहे. आणि मेन म्हणजे शेतकरीची जोडी मित्रांनो. इकडे एक सिंगल आहे. काय ऑफर आहे दादा याची?
40,000.
सांगायला 40 आहे. व्यापारी का शेतकरी आपण?
शेतकरी.
शेतकरी आपण. काही बाजारात मागणी केली कोणी?
हा, मागणीत ना.
कितीपर्यंत?
27, 28.
27 किंवा 28 पर्यंत. दाताला काय आदत आहे का अजून?
आधा ते.
आदत आहे अजून मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी घोड्यासोबत हाकलेला आहे. चालतो का? बरोबर मित्रांनो, चालू आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर शेतकरीचा आहे, नक्की खरेदी करा. आपलं नाव नंबर सांगा भाऊ.
नाव विक्रम तोरडे, राहणार शेडगाव. मोबाईल नंबर 7620894407.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. इकडे पण एक गोरा दिसतोय आपल्याला. क्वालिटी पाहू शकता आपण गोऱ्याची, एक नंबर क्वालिटी. आदत आहे अभि वाटतं, पाहू शकता आपण. काय किंमत आहे त्याची? काय किंमत आहे? सांगायला 30 आहे. द्यायला कसं होईल?
हॅलो.
मित्रांनो, 30,000 रुपये किंमत आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहे. शेतकरीचा गोरा आहे मित्रांनो. पाहू शकता आपण हाईट वगैरे पहा. बाकी इकडे कामाच्या बैल पण आलेले आहेत. आपण कामाच्या बैलांची बी किमती वगैरे सांगतो. दादा नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार, बोला. देवगाव.
देवगावचेच आपण, व्यापारी आपण.
हो.
कोणकोणते बाजार करता?
पाताडी, गोदेगाव, घोडेगाव.
बरोबर. आणि आपली खरेदी कुठली असते मग?
हे खेड्यावर शेतकऱ्याचे.
खेड्यावरची खरेदी असते. तर आपल्या बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
व्यवहार चांगले होतात.
चांगले होतात. ओळखीचे आले तर म्हणजे उधार पण देता का ओळखीचे आले तर?
हो, चांगले होतात. हा, उधार देत होतो.
बरोबर. सध्या बाजार कसे आहेत मग आपले?
बाजार सध्या चांगले पाहिजे.
बाजार चांगले आहेत. तर या ठिकाणी कोणकोणत्या जातीचे बैल जोड्या आहेत?
इथं खिलार, गावरान.
खिल्लार आणि गावरान.
हो.
आणि आपली जी खरेदी असते खेड्यापाड्याची असते.
हो.
या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात आणि शेतकऱ्यांच्या जोड्या पण असतात.
हो.
बरोबर. तर बाजारामध्ये काय किंमत लावली जोडीची आपण?
हे जोडीचे 85.
85,000 रुपये. गावरान जाते.
हो, गावरान.
काही मागणी वगैरे केली कोणी?
हो, मागितले.
कितीपर्यंत?
70-72ला मागितले.
70 किंवा 72ला मागणी केलेली. दाताला कशी असेल?
6-6.
दाताला ही 6-6 जाते. काय गॅरंटी मग दोघांची?
सगळे कामाची, मार्केटची, त्याची सगळी गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो, कामाची.
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
हो हो
बरोबर. तर मित्रांनो, जोडी वगैरे पाहू शकता, गावरान जाते, संपूर्ण कामाला चालू आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
हो हो
चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकऱ्याला 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
हो.
आपली घरी पण दावा नसते का?
काय म्हणले?
घरी पण दावा नसते का आपल्या बैलांची?
हो, घरी.
घरी पण आला शेतकरी तरी व्यवहार होणार त्या ठिकाणी.
हा, घरी बी देतो.
बरोबर. हा एक जोडीचे, हा सिंगल आहे का?
हे आदत आहे.
या आदत आहे अजून. हा काय किंमत याची?
याची 45.
45,000 रुपये. काही मागणी वगैरे बाजारात?
35ला मागायची.
35ला मागितला. दाताला हा आदत आहे अजून.
आदत आहे.
बरोबर. काही टांग्या बिंग्याला?
चालू आहे ना कामाला बी टांग्याला. हा, चालू आहे.
कामाला पण चालू आहे मित्रांनो, आदत असून कामाला पण चालू आहे. एक नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्की खरेदी करा. किती आणले होते सकाळपासून आपण?
आपण चार आणले.
चार आणलेले आपण. हे बा दाताला सहा दाती.
ते सात आहे. हा, याचे सांगायला 50 आहे.
काय द्या घ्यायला कसं होईल? 50,000 रुपये.
हो, कमी जादा होते ना.
आणि द्यायला फायनल कमी जास्त व्यवहारामध्ये होणार आहेत.
हो, सात.
दाताला सहा दाते, संपूर्ण कामाला चालू आहे. बाई माणसाची कामाची संपूर्ण गॅरंटी.
चालू चालू दुई सगळी गॅरंटी, दुई खांदी.
बरोबर. दोही कांदी चालू आहे मित्रांनो, कामाला संपूर्ण चालू आहे.
हो.
पाहू शकता आपण या ठिकाणी गावरान जाते खिल्लार आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
9021 38 5106.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जर जोड्या घ्यायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकणार आहे. यांच्याशी संपर्क साधून चांगल्या क्वालिटीच्या आणि योग्य दरामध्ये नक्की जोड्या खरेदी करा. भरपूर जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. या बाजारामध्ये आपल्याला गावरान आणि खिल्लार जोड्या जास्त पाहायला भेटतील. शेतकऱ्यांच्या बैलजोड्या पण आहेत मित्रांनो या ठिकाणी, व्यापाऱ्यांच्या दावणी पण आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी जोडीची क्वालिटी पहा मागून, आता पायामध्ये एकदम एक नंबर जोडे पाहू शकता आपण या ठिकाणी. गावरान जाते मित्रांनो. इकडे एक खिल्लार आहे आणि एक सिंगल सिंगल आहे मित्रांनो. इकडे गावरान बैल आहे. काय किंमत आहे गावरानची? काय किंमत आहे वाले?
याची 55.
55,000 रुपये.
हो हो सर.
शेतकरी का आपण? कुठले आपण राहणार?
नारायणवाडी.
नारायणवाडीचे आपण. गावरान मित्रांनो, शेतकरी येते. सांगायला 50,000 रुपये आहेत. बाजारामध्ये कोणी मागितला याला?
मग 43ला मागे.
43 पर्यंत. कितीपर्यंत द्यायचे आपल्याला? मा
आपल्याला 45 पर्यंत द्यायचं.
45 पर्यंत आपल्याला द्यायचं आहे गावरान. या कशाला चालू मा?
सगळ्या कामाला पूर्ण.
संपूर्ण कामाला चालू आहेत. आणि दाताला काय सांगितलं आपण? हा दाताला करता ते संपूर्ण कामाला चालू आहेत.
दाताला कड दात.
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
हो.
बरोबर. विकायचं कारण काय होतं आता बैल?
काही नाही द्यायचं आपल्याला.
असं आहे का? आपली घरी पण जोड आहे का?
हा.
बरोबर, आपल्याला द्यायचं होता. बरोबर. मित्रांनो, गावराने पाहू शकता, शेतकरी ते. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
राजू भाऊ सुपकावले.
Mobile number?
9623957596.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, गावरानी शेतकरीचा बैल जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकणार आहे. यांच्याशी संपर्क साधून तुम्ही चांगल्या क्वालिटीचा या ठिकाणी बैल जोड्या खरेदी करा. इकडे पण पूर्ण दावण भरलेली पाहू शकता आपण जोड्यांची क्वालिटी. खिल्लारे बैल आहे मित्रांनो पूर्ण. हे पहा, इकडे पण भरपूर जोड्या आलेल्या आहेत. बाजार जरा लहान आहे मित्रांनो, पण व्यवहार चांगला आहे आणि ज्या किमती वगैरे पण एकदम रिजनेबल किमती आहेत या ठिकाणी. आणि संपूर्ण खिल्लार जोड्या आलेल्या आहेत. सकाळी हा बाजार कमीत कमी मित्रांनो चांगला भरतो, म्हणजे या ठिकाणी भरपूर जोड्या येतात. पण आता सध्या बाजारामध्ये काही एवढ्या जोड्या दिसत नाही मला आज. गावरान आणि खिल्लार जोड्या आलेले आहेत. बाकी शेतकऱ्यांच्या बैल पण आहेत. हा तुम्हाला ही मोठ्या मापाची जोडीची किंमत सांगतो मी. इकडे पण जोड्या आहेत, बघू शकता आपण. इकडे पण आहे. काय किंमत आहे भाऊ चले? हा काय किंमत आहे?
2 लाख रुपये.
सांगायला 2 लाख रुपये. बाजारामध्ये कोणी मागितलं का यांना?
कितीपर्यंत? हा, 1,10,000 पर्यंत.
1.10 पर्यंत.
कुठले आपण?
राहुरी.
राहुरीची आपण. शेतकरी का आपण?
शेतकरी.
शेतकरी मित्रांनो, 2 लाख रुपयाची जोडी आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. आणि दाताला कशी दोघी मग? दाताला आवारीवर. आणि कशाला चालू आहेत दोघा?
शेती कामाला.
शेती कामाला संपूर्ण चालू आहेत.
हा,
बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
फुल गॅरंटी.
बरोबर. एका जोडी आहे का आपली? बरोबर. आपलं नाव आणि नंबर सांगा दादा.
जालिंदर गोपीनाथ आगाव.
Mobile number?
897554 82 60.
897554 82 60. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय. मोठ्या मापाची जोडी संपूर्ण कामाला चालू आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. जोडी पण एक नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. राहुरीची शेतकरी आहेत ते. जर कोणाला यायचं असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करा. इकडे पण एक बैल दिसतो मित्रांनो. हा कोणाचा आहे भाऊ? कोणाचा आहे?
माझ्या.
तुमचाच आहे का? शेतकरी का व्यापारी आपण?
आम्ही शेती करतो आणि व्यापारी.
हो, व्यापारी करतो आपली.
हो.
बरोबर. आपला घरचा तर का व्यापारचा बैल हा?
नाही, व्यापारच आहे.
व्यापारचा आहे. कुठली खरेदी असते आपली मग?
हा, हे आपण ते सोन्याला घेतलेलं आहे.
हो हो. किती आणले होते आज सकाळपासून?
सकाळी चार आणले, सगळे दिले, तिने एक राहिला.
4 आणले होते. किती दिले मग? बरोबर. कसा आहे बाजार वगैरे आपला आजचा?
बाजार चांगला आहे, माल पाणी
बाजार चांगला आहे. आणि आपल्याकडे व्यवहार कसे होतात मग बाजारात?
व्यवहार चांगले होते ना.
चांगले व्यवहार होतात, म्हणजे ओळखीचे आले तर उधार पण देतात आपण, हाकलून पैसे.
हा, उधार पण देतो, ओळखी असले हा उधार पण देतो, झोपून जापून हाकून बिकून देतो त्यांना.
बरोबर बरोबर. तर काय किंमत लावली आहे बैलाची?
याचे 50,000 रुपये.
50,000 रुपये. दाताला कसा?
सहा दाते, सहा दाते.
दाताला 6 दाती.
हा, सगळ्या कामाला चालू आहे.
कशाला चालू आहे मग? फुल गॅरंटी एकदम, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण, पूर्ण झोपूनच देणार आहे आपण.
हो, फुल गॅरंटी. हा, कामाला झोपूनच देणार ना आपण त्यांना. हो हो.
बरोबर. याचा जोडचा बी होता का एका सिंगल होता?
नाही, जोड होता ना त्याला.
जोड होता का? जोड दिला गेला का तो? तो कशा भावान दिला मग तो?
हो, दिला. तो 47ला दिला.
47ला. मग कशा भावान द्यायचा आपल्याला आता?
हा, देऊ थोडेफार होईन, थोडेफार कमी जादा करू. हा हा, चालू आहे.
थोडेफार 19-20 कम होणार आहे. संपूर्ण कामाला चालू आहे. मार्के भाषेचे मालक असणार आहेत आपण.
हा, गरीब एकदम.
एकदम गरीब आहे मित्रांनो.
हो, एकदम गरीब.
हे पहा क्वालिटी बा एक नंबर आहे हाता पायामध्ये एकदम.
एक एक एकदम गरीब आहे. सहा दात, सहा दात, सहा दात.
दाताला काय सांगितलं आपण? हा, 6 दाती. हा, बरोबर. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
इजाज बाबलाल पठाण, सोनई.
राहणार सोन्याचे ताप.
हो, 9960597363.
मोबाईल नंबर? बरोबर. आपली घरी पण दावा नसते का?
हो, असतेच बैल असते.
बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला यांनी मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी मित्रांना जर जोड्या घ्यायच्या असेल यांच्याशी संपर्क साधा आणि चांगल्या क्वालिटीच्या जोड्या खरेदी करा नक्की. पाहू शकता आपण जोड्या वगैरे कशा आलेल्या आहेत बाजारामध्ये. इकडे पण जोड्या आहेत, संपूर्ण जोड्या आहेत मित्रांनो. तरी तुम्हाला मी जोड्यांच्या किमती वगैरे कव्हर केलेल्या आहेत. तुम्ही फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पण जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. इकडे पण एक खिल्लार आहे, या ठिकाणी व्यवहार चालू आहे मित्रांनो. पाहू शकता आपण भरपूर जोड्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. तर या मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, कारण मित्रांनो तुम्हाला मी धुळ्याहून डायरेक्ट घोडेगाव बैल बाजार दाखवतो मित्रांनो एवढे. तर तुम्ही पण व्हिडिओ पूर्ण पाहत जा. मी जर उन्हातान्हामध्ये पावसाळ्यामध्ये जर एवढा लांब व्हिडिओ बनवण्यासाठी येतो तर तुम्ही पण व्हिडिओ पण पाहून कमेंट करत आणि शेअर करत जा.